वसमत तालुक्यातील गणेशपूर व बोरगाव बुद्रुक येथे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले यांनी भेट देऊन विविध विकासांची पाहणी केली आहे. दिनांक 10 मार्च 2025 रोजी वसमत तालुक्यातील बोरगाव बुद्रुक व गणेशपूर येथे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले व प्रकल्प संचालक डॉक्टर नामदेव केंद्रे यांनी केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या जलजीवन मिशन, पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना तसेच जिल्हा परिषदेच्या विविध राबविण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांची प्रत्यक्ष लाभार्थ्यांची भेट घेत घरगुती नळ कनेक्शन दिलेल्या लाभार्थ्यांची भेट घेऊन चर्चा करून पाहणी केली व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जलजीवन मिशन अंतर्गत गणेशपूर येथे 100% कार्यात्मक घरगुती नळ जोडणी झालेल्या ग्रामपंचायतीस व बोरगाव बुद्रुक येथे अर्धवट कार्यात्मक घरगुती नळ जोडणी असलेल्या ग्रामपंचायतींना भेट देऊन जलजीवन मिशन योजनेबाबत सविस्तर माहिती घेतली व ग्रामस्थांशी चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड, सहगटविकास अधिकारी सुनील आंबोरे, उपअभियंता श्री गजानन नांदे, विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, गट समन्वयक BC Khandare, कनिष्ठ अभियंता निकिता पाटील यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर ग्रामपंचायत स्तरावरून गणेशपूर येथील सरपंच शकुंतला मेत्रे, ग्रामपंचायत अधिकारी SL Lasinkar, माजी सरपंच भानुदास वाघमारे, संगणक परिचालक संजय देवरे तसेच बोरगाव बुद्रुक येथील सरपंच जयश्री ज्ञानोजी सातभाई, उपसरपंच सौ शांताबाई दशरथ गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती रुक्मिणीताई सूर्यवंशी, दशरथ गायकवाड, ज्ञानोजी सातभाई, बालाजी शिंदे, मारोतराव शिंदे आदी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन BC Khandare यांनी केले व आभार प्रदर्शन दादाराव आहिरे यांनी केले.